शेतात भुईमूग काढायचं काम चालू आहे आणि या ठिकाणी सगळी लोक कामाला लागलेली आहेत. रात्रीच्या डुकरांच्या त्रासामुळं भुईमूग काढायला गती दिलेली आहे. रात्री उशिरा 1 वाजता तर डुकरं येतात आणि भुईमुगाची वाट लावून जातात. हे आमचं झाड आहे मेढशिंगीचं, मेढशिंगी. याच्या खाली कॉट टाकली, घरात छोटीशी कॉट आहे ती, नेहमी शेतातच असते ती कॉट, ती इथं टाकली. याच्या खाली पोतं, ह्याच्यावरती बारदान, ज्याच्यावरती आपण वाळवण घालतो ते. मी बसले निवांत आणि खालच्या वाफ्यात चालले काम. तर छान वाटते, मजा येत्या आणि फ्रेश फ्रेश वाटते. आता इथं ते आमचे डॉन झोपलेत बघा, डॉन. आणि पोरं मजा करत, चेष्टा मस्करी करत छानपैकी. तर एकच ताट उगवलं आहे नाचणीचं. मजा करत चाललंय भुईमूग काढायचं.